अठ्ठ्याहत्तर लाख क्विंटल सोयाबीन हे Dharashiv जिल्ह्यात उत्पादन झालं होतं. त्यापैकी फक्त तीन लाख चौऱ्याण्णव हजार सोयाबीनची खरेदी सरकारनं केलेली आहे. पंच्याण्णव टक्के सोयाबीन शेतकऱ्यांना नाईलाजानं म्हणजे एक ते दीड हजार रुपये कमी किमतीनं, हमीभावापेक्षा कमी किमतीनं नाईलाजास्तव खुल्या बाजारात विकावं लागलं. ह्याला जबाबदार कोण?
तुमची भूमिका असणार आहे?
आपण जर आपल्या जिल्ह्यापुरता, Dharashiv जिल्ह्यापुरता विच विचार केला तर जवळपास त्यांच्या हिशोबानं अठ्ठ्याहत्तर लाख क्विंटल सोयाबीन हे Dharashiv जिल्ह्यात उत्पादन झालं होतं. त्यापैकी फक्त तीन लाख चौऱ्याण्णव हजार सोयाबीनची खरेदी सरकारनं केलेली आहे आणि पस्तीस हजार शेतकऱ्यांनी नोंदवली नोंद केली होती, त्यातले फक्त चौदा हजार शेतकऱ्यांची खरेदी झाली, म्हणजे एकवीस हजार शेतकरी नोंदलेले सुद्धा राहिलेत. मला आपल्या माध्यमातून सांगायचं आहे की फक्त पाच टक्के सोयाबीनची खरेदी ह्या सरकारने केली. केंद्रीय कृषी मंत्री सांगतात की आम्ही चोवीस दिवस मुदतवाढ दिली, पण चोवीस दिवस मुदतवाढ कशी दिली की त्या ठिकाणी पंधरा दिवसाच्या आसपास बारदाना नसल्यामुळं खरेदी केंद्र बंद होते, खरेदी केंद्राची संख्या कमी होती आणि जेवढा लक्षांक दिला होता तेवढा सुद्धा लक्षांक हे खरेदी केंद्र पूर्ण करू शकले नाहीत. आणि पंच्याण्णव टक्के सोयाबीन शेतकऱ्यांना नाईलाजानं म्हणजे एक ते दीड हजार रुपये कमी किमतीनं, हमीभावापेक्षा कमी किमतीनं नाईलाजास्तव खुल्या बाजारात विकावं लागलं. ह्याला जबाबदार कोण? आपण जर यांचा जाहीरनामा बघितला, सध्या जे मुख्यमंत्री आहेत ज्यांचं बहुमत आलेलं आहे, यांच्या जाहीरनाम्यात दिलं होतं की कापूस आणि सोयाबीनसाठी भावांतर योजना लागू करू. मग या भावांतर योजनेचं काय? जे नोंदलेले शेतकरी आहेत त्यांचं सोयाबीन खरेदी करू शकले नाहीत त्यांचं काय? ह्याचं उत्तर राज्य सरकारनं द्यावं आणि फक्त घोषणा न करता प्रत्यक्ष अंमलबजावणी कशी होईल याकडे सरकारनं लक्ष द्यावं. पंच्याण्णव फक्त पाच टक्के शेतकऱ्यांकडनं सोयाबीनची खरेदी करायची आणि आम्ही विक्रमी सोयाबीन खरेदी केलं असा बडाया मारायच्या, हे खरं तर शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखं आहे असं मला वाटतं.
अ, सोयाबीन शेतकरी अ, अडचणीत आहे. केंद्र सरकार म्हणते राज्य सरकारकडनं खरेदी होत नाहीये. शिवसेना म्हणून, शिवसेना आमदार म्हणून तुमची पुढची भूमिका या संदर्भात काय असणार आहे? तुम्ही आंदोलन करताय मात्र अ, शेतकऱ्यांचा प्रश्न निकाली निघत नाहीये.
खरं तर हे निगरगट्ट सरकार आहे, त्यामुळं त्यांना शेतकऱ्यांचं फक्त बोलण्यापुरतंच कळवळा येतो. हे पुतना मावशीचं प्रेम नेहमी दाखवतात. तुम्हाला आता सांगितल्याप्रमाणे आम्ही विक्रमी सोयाबीनची खरेदी केली असं सांगतात, परंतु फक्त पाच टक्के खरेदी झाली हे वास्तव तुम्ही स्वीकारा आणि राहिलेल्या पंच्याण्णव टक्के शेतकऱ्यांना तुम्ही तुमच्या जाहीरनाम्यात सांगितल्याप्रमाणे भावांतर योजना लागू करून, ही योजना लागू करून शेतकऱ्यांना कमीत कमी एक ते दीड हजार रुपये क्विंटलचं जे नुकसान झालेलं आहे हे भावांतर योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना भरपाई द्यावी, ही मागणी आमची येत्या अधिवेशनात राहणार आहे. आम्ही ज्या रस्त्यावर उतरून करून आणि येत्या आपल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात शिवसेनेच्या पक्षाच्या वतीने आम्ही ही मागणी करू.